हे सातूचं पीठ तुम्ही कमीत कमी वेळामध्ये इन्स्टंट घरीच दळून घेऊ शकता. अगदी 10 ते 12 मिनिटात हे सातूचं पीठ तयार होतं. तुम्ही बघू शकता छान मस्त खमंग आपलं पीठ इथे तयार होतं. पिठाचा रंग बघा, सुंदर रंग येतो या पिठाला. पीठ असं छान बारीक झालेलं आहे आणि अगदी खमंग सुगंध येतो या पिठाचा. तुम्ही ही हेल्दी आणि टेस्टी सातू वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ शकता. आज आपण सातू दोन पद्धतीने कशी खायची ते पाहणार आहोत. हा आपला दुसरा प्रकार आहे आणि हा पहिला. अजूनही बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने सातू खाल्ल्या जाते. सातूचे लाडू सुद्धा बनवल्या जाते. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes And Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि नागपंचमीला अजून एक विशेष असा पदार्थ बनवला जातो आणि ते म्हणजे सातूचं पीठ. तर आज आपण इन्स्टंट आणि घरीच तयार करता येईल असं सातूचं पीठ तयार करतो आहे. अगदी तेवढंच खमंग होतं आणि त्याच सातूच्या पिठापासून दोन पद्धतीने ते कसं खाल्ले जातं तेही आपण पाहणार आहोत. रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मेजरिंग कप आणि 2 कप फुटाण्याचा डाळवा घेणार आहे. तुम्ही याऐवजी सालं काढून फुटाणे पण घेऊ शकता. हे साफ करून घ्यायचे आणि हे कुठल्याही किराण्याच्या दुकानामध्ये मिळतात आणि तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही वाटीने किंवा कुठलंही मेजरमेंट घेऊ शकता. एक फिक्स करून घ्यायचं. हा डाळवा आपण भाजून घेणार आहे. हा ऑलरेडी भाजलेलाच असतो, पण याच्यामधलं एक मॉइश्चर आपण काढून टाकू. आपल्याला खूप भाजायचं नाही आहे आणि एक मॉइश्चर काढल्यामुळे काय होते की त्याचं पावडर पण चांगलं होते आणि तो टिकतोही. किंवा कधी कधी बरेच दिवसाचा आपण आणून ठेवतो, तो वापरला तर मग एक थोडासा वास येतो ना, तोही निघून जातो. आपण चेक करूया. म्हणजे हाताला बऱ्यापैकी गरम लागला की एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा थंड व्हायसाठी. आणि काही नाही, 1 मिनिट मी फक्त भाजून घेतलं याला आणि हा गरम झालेला आहे. मी एका ताटामध्ये आता हा काढून घेते. आता त्याच मेजरिंग कपाने 1 कप गव्हाची सोजी घेऊन घेतलेली. तर इथे तुम्ही सोजी जाड बारीक कुठलीही घेऊ शकता. हायवरती नाही भाजून घ्यायचं, आपल्याला हे व्यवस्थित भाजल्या गेली पाहिजे, म्हणून सुरुवातीला मिडलवरती आणि मग नंतर एकदम लो फ्लेमवरती असं खमंग भाजून घ्यायचं. मागच्या वर्षी पण सातूच्या पिठाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तर इन डिटेलमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मागल्या वर्षी जे आहे आपण गहू आणि चण्याची डाळ यापासून सातूचं पीठ तयार केलं होतं आणि तिथे डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे. तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही ती पण चेक करू शकता तुम्हाला जर त्या पद्धतीने तयार करायची असेल तर.
एक हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण ही भाजून घेऊ. आता छान सुगंध यायला लागलेला आहे याच्यामधून आणि हे पण थोडंसं गुलाबीसर झालेलं आहे. आणि जवळपास 10-12 मिनिट झाले मी याला चांगलं भाजून घेतलं, कारण याला चांगलं भाजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, तर तुम्ही बघू शकता छान असं गुलाबी रंगाचं आपण भाजून घेतलेलं आहे. इथे मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि हे कढईमध्येच राहू देते. तर आपण त्याच्यामध्ये आता जिरं घालून घेऊया. तर पोहे खायच्या चमच्यानी 1.5 चमचा मी जिरं घेऊन घेतलेलं. म्हणजे जिरं कसं आहे ना, तुम्ही गोड करत असाल तर गोडमध्ये पण चालतं किंवा तुम्ही खारट करत असेल तर खारटमध्ये पण चालतं. आपली कढई गरमच आहे आणि सोजी पण गरम आहे, तर त्याच्यामध्ये आपलं हे जिरं भाजल्या जाईल. मध्ये अर्धा चमचा मी मीठ घालून घेते. तर मीठ जास्त घालायचं नाही, मग तुम्ही जर जास्त मीठ घालून घेतलं ना आणि सपोज तुम्ही गोड सातू बनवाल तर मग ती चवीला चांगली लागत नाही, म्हणून थोडंसं मीठ मी घालून घेतलं. म्हणजे तुम्ही जर तुम्हाला खारट बनवायची असेल ना तर तुम्ही वरून अजून मीठ त्याच्यामध्ये टाकू शकता. गोडाची करत असेल तर टाकायची गरज नाही आहे. तर मीठ पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे मिठामध्ये जर थोडंसं काही मॉइश्चर असेल, या दिवसामध्ये होतं पावसाळ्यात, तर ते निघून जातं. हा डाळवा पण मी याच्यामध्ये टाकून घेते आणि आपण हे सगळं आता मिक्स करून घेऊ. तर हे थोड्या वेळाने टाकलं मी, इमिजिएट घातलं नाही. आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये जेवढं बसते तेवढं टाकायचं, खूप जास्त भरायचं नाही एक्सेस. दोनदा काढून घेते मी, कारण एकदा होणार नाही. आणि याला झाकण लावून याचं बारीक आपण हे दळून घेऊ. आणि हे पीठ आपण पिठाची जी चाळणी असते ना त्याने चाळून घेऊ. आता हे वर जे निघालेलं आहे ना तर परत आपण मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकून देऊ. आणि आपलं जे राहिलेलं आहे ना बारीक करायचं तेही याच्यामध्ये मी टाकून देते. आणि परत याला आपण दळून घेऊ. याला पण आपण चाळून घेऊया आणि त्याच्यावर जे निघेल ना तर ते परत आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. मी हे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. आता हे पण आपण गाळून घेऊया. तर आणि तुम्ही बघू शकता इथे हे थोडंसं आपल्याला परत वरती आलेलं आहे. तर मी आता हे छोट्या पॉटमध्ये फिरवून घेते, कारण मोठ्या पॉटमध्ये जे आहे ना थोडं कमी असलं की होत नाही बरोबर. अगदी 10 ते 12 मिनिटात हे सातूचं पीठ तयार होतं. आता हे पण आपण चाळून घेऊया. आणि आता हे निघालेलं पीठ बघा अगदी थोडं आहे आणि अगदी बारीक आहे, म्हणजे आपला बारीक रवा कसा असतो ना तसा आहे. थालीपीठ वगैरे करतो त्याच्यामध्ये याचा वापर करू शकता किंवा गव्हाचा शिरा बनवतो त्याच्यामध्ये पण टाकू शकता, फेकून नाही द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता छान मस्त खमंग आपलं पीठ इथे तयार होतं. आणि आता एखाद्या डब्यामध्ये भरून तुम्ही पाहिजे तेवढं किंवा पाहिजे तेव्हा वापरू शकता. आता तुम्हाला मी हे सातूचं पीठ कशा पद्धतीने खायचं ते पण दाखवतो. तर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन घ्यायचं. 1 कप पाणी घेतलेलं आहे, तर मी 1 टेबलस्पून गूळ घेऊन घेतला. गुळाला या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं. इथे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. ते गूळ पूर्णपणे विरघळलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये सातूचं पीठ घालून घेऊ.
आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ना, हे तुमच्या आवडीने तुम्ही करा. म्हणजे तुम्हाला थोडंसं घट्टसर पाहिजे असेल तर घट्ट करून घ्या किंवा प्यायसाठी पाहिजे असेल तर पातळ करून घ्यायचं. तर मला हे घट्ट पाहिजे आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडी सातू याच्यामध्ये घालून घेते. म्हणजे तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे ना, फिरवत जायचं आणि तेवढ्या घट्ट याचं तुम्ही घेऊ शकता. किंवा आमच्याकडे जी सातू खाल्ल्या जाते ना, ती अशा पद्धतीने सातू खाल्ल्या जाते, थोडीशी घट्टसर ती तयार करतात. आणि बघा, इथे आपलं सातू जे आहे ते तयार आहे. मस्त हेल्दी आणि टेस्टी, एकदम रुचकर लागतं. आणि एवढी बाउलभर खाल्ली ना तर अगदी तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं जाणवेल. आता ही आपली तयार आहे, आपण दुसरी बघूया. आमच्याकडे दुधातली नाही खात सातू, पण बरेच जण खातात. तर इथे मी 1 कप दूध घेऊन घेतलेलं. दूध हे थंड आहे, नॉर्मल टेम्परेचरवरचं. याच्यामध्ये 2 चमचे मी साखर घालून घेते पोहे खायच्या चमच्याने. परत इथे गोडाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. ही साखर आपण विरघळून घेऊ. इथे तुम्ही गूळ पण घालू शकता. आपलं दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे, त्याच्यामुळे गूळ घालायला काही हरकत नाही. आपली साखर विरघळलेली आहे. आपली साखर विरघळलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपण याच्यामध्ये सातू टाकून घेऊ. तुम्हाला जेवढ्या कन्सिस्टन्सीचं किंवा जेवढ्या थिकनेसचं पाहिजे आहे तेवढं करून घ्यायचं. तर ही मी थोडीशी पातळ करणार आहे. तर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुमच्याकडे वेळ नसेल आणि तुम्हाला सातूचं पीठ बनवायचं असेल तर हे सातूचं पीठ तुम्ही नक्की ट्राय करा आणि तेवढंच चांगलं बनतं हे सातूचं पीठ पण. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.